चुरशीची फाईट आहे ती. यातला विजय पैलवान उद्या महाराष्ट्रात चर्चेत येईल. सतीश मुढे आणि कालीचरण यामधील अनुभवाला फार जवस असणारा पैलवान सतीश मुढे, त्याचं कष्ट मी गेली पंधरा वर्ष झालं बघतोय. प्रत्येकाच्या जीवनात बॅडपॅच असतात, पण सतीश मुढेचं कष्ट आणि सतीश मुढेने केलेली तयारी स्मरणात ठेवावीच लागेल. आणि कालीचरण सोलंकरचा कालखंड आहे हा, आणि त्या स्वारीतनं वाचला करा की टाळ्या. पुरी स्वारी घालून सिंगल निरसन चालवण्याचा प्रयत्न होता पैलवान कालीचरणचा. साईडला पाय जाणार नाही आणि पैलवानच्या गुडघ्याला इंजुरी होणार नाही याची काळजी पैलवान घ्या, कारण सतीश मुढेच्या गुडघ्याची इंजुरी चंद्रभागा सकाळी सतर्क करण्याची झालेली ती दुखापत मी आजही विसरलेलो नाही आणि त्यातूनही सतीश मुढे पैलवान वाचलेले आहेत. एक लंगी इराणी भरलेली आहे. सातत्याने अग्रेसिव्ह मोडमध्ये पैलवान कालीचरण, तिकडं बालूभैया महाटाचा एक धानेवाग आणि माऊली, महाटाची माऊली ज्ञानेश्वर माऊली सारखा विनयशील पैलवान, नम्र पैलवान, कुस्ती क्षेत्रात कसलाच वादविवाद न करणारा पैलवान, छोट्या पैलवानशी सुद्धा कधी सेलिब्रिटी असून सुद्धा एखादा फोटो काढायला आला, एखाद्या आयोजकाचा फोन गेला, एखाद्या संघटकाचा फोन गेला तर हे दोन्ही पैलवान नम्रपणानं कुस्ती कमिटीला सहकार्याची भावना ठेवणारे बालारपे आणि माऊली हे दोन महाराष्ट्राचे दिग्गज पैलवान एकमेकावरती तटून पडायला लागलेले आहे. घुटना ठेवलाय सतीशराव, काही बोलू नका, तुम्ही फार चांगली कुस्ती केलेली आहे. आता पाच मिनिटातले काही मिनिट सुद्धा सेकंद उरले असतील. शिंदे वस्तादांचं जर दोन संघर्ष सुरू आहे, हसू नका, फार जिद्दी पैलवान आहे ते. सतीश मुढेची जिद्द, कालीचरणचा सध्याचा कालखंड जर तुम्ही महाराष्ट्रात बघितला, प्रत्येकाच्या जीवनात असा वेळ येणारच आहे. ही एक जर कुस्ती सुटली तर पुढे दहा कुस्ती येतात. सहजासहजी काय कोणाला पडू वाटतंय, कोण पडायसाठी आलंय, कोण काय पाठीला पत्रा बांधून आलंय. कालीचरण सोलंकर संघ सतीश मुढेची कुस्ती जर आज सुटली तर उद्या येणाऱ्या दीड महिन्यामध्ये अनेक ठिकाणच्या कुस्ती आयोजन कमिटीच्या सतीश मुढेला फोन जातील. हात हात, शबास शबास कालीचरण, शबास सतीश, शबास बालूभैया आणि शबास माऊली.